पुस्तक Mrutyucha Mahasatya Ani Pruthvi Lakshya. निर्वाणानं ही गोष्ट आजवर अव्यक्त ठेवली होती. लेखक Sirshree, प्रकाशक वाव पब्लिशिंग्स प्रायव्हेट लिमिटेड. पुस्तक वाचन Anjali Lale. Copyright Tejnyan global foundation. ध्वनिमुद्रण the Srujan studios. समर्पित. पृथ्वीवर सर्वजण एकाच लेखकाची कथा लिहित आहेत. सर्व शब्द एकच अभिव्यक्ती करत आहेत. शरीर हे शब्दांचं प्रतीक आहे, परंतु आपल्याला ते बघण्याची कला आत्मसात व्हायला हवी, कारण कथा एकच आहे आणि आत्ताही ती कथा संसार चालूच आहे. पृथ्वीच्या आरंभापासून आजवर चालत आलेली ही कथा पुढे नेण्यासाठी शब्द हे केवळ माध्यम आहेत. ही कथा खूपच पाल्हाळिक आहे असं वाटेल, परंतु लेखकाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तो म्हणेल, आता तर कुठे कथेचा प्रारंभ झालाय, पुढे खूप मजेदार घटना व्हायच्या आहेत, नवीन वळणं यायची आहेत, अद्याप यू टर्न असं सांगून लेखक आपली उत्सुकता वाढवतच राहील. या पुस्तकरूपी उपनिषदाच्या कथानकात मृत्यूरूपी महासत्य गुंफलेलं आहे. आज ज्यांचा जन्म झाला आहे त्या विश्वातल्या सर्व मुलांना आणि ज्यांनी पृथ्वी लक्ष जाणलं आहे अशा सर्वांना हे पुस्तक समर्पित. पृथ्वी लक्ष, मृत्यूचं महासत्य. जन्म आणि मृत्यू यातला अवकाश म्हणजे जगणं. निश्चितच ते निरभ्र असावं ही प्रत्येक माणसाची स्वाभाविक इच्छा. मृत्यू पूर्णविराम नसून अल्पविराम आहे हे महासत्य ऐकताच माणसाचं जीवन आमूलाग्र बदलतं. मग कोणताही पैलू त्याच्यासाठी अज्ञात राहत नाही. वास्तविक मरणोत्तर जीवनाचं ज्ञान ही संकल्पना शब्दात मांडणं दुरापास्तच. तरीही सर्वांचं जीवन सुखकर व्हावं, त्यांना महाजीवनाचं दर्शन घडावं, याच जीवनात मोक्ष मिळावा या भावनेनं प्रेरित होऊन मृत्योपनिषद साकारण्याचं प्रगल्भ कार्य या पुस्तकाचे रचनाकार Sirshree यांनी अगदी सरळ सोप्या शब्दांमध्ये या पुस्तकाद्वारे केलं आहे. निर्वाणानं ही बाब आजवर अव्यक्त ठेवली होती.
Sample complete. Ready to continue?